Good I M C. आज आपण नांदेड जिल्हा या ठिकाणी असणारी I am सीची मेगा आयुर्वेदिक शॉपी या केंद्राला खरेदी करण्यासाठी भेट दिलेली आहे. तरी आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी या I am सीच्या शॉपला भेट दिल्यानंतर आपले या ठिकाणी रामदास बने सर आपले या ठिकाणी पाहत आहात की यांनी चांगल्या प्रकारे काम करून आपल्या आयुर्वेदाचं महत्त्व इतरांना सांगितलेलं आहे. तर हे आपण सर्व I am सीचे आयुर्वेदिक प्रोडक्ट पाहत आहात की कशा प्रकारे या शॉपीला आपल्या व्यवस्थितरित्या सरांनी ठेवलेले आहेत आणि याचा सर्व सर्वजण लाभ घेत आहेत. म्हणून आपण सर्वजण ज्यांना वाटतं की आपली नांदेड जिल्ह्यामध्ये टीम आहे, तर अशा सर्व व्यक्तींनी या नांदेड जिल्ह्यातील मेगा आयुर्वेदिक शॉपला भेट देऊ शकता आणि आपलं I am सीचं स्टोअरमधून खरेदी करू शकता. तर आपण पाहत आहात किती योग्य पद्धतीनं व्यवस्थित सरांनी मांडणी केलेली आहे आणि त्याबद्दल प्रत्यक्षामध्ये आज आपण या ठिकाणी I am सीमध्ये टॉप लीडर काम करणारे बने सर यांच्याशीच आपण बोलूया. तर good I M C Bane sir, आपणाला या शॉपीला भेट दिल्यानंतर कसं वाटतं आहे?
Good I M C sir. छान वाटलं सर नांदेडला आल्यावर.
इतरांना आपण काय संदेश देचाल?
प्रत्येकाला एवढा संदेश द्यावा वाटतं की प्रत्येकाने यावं आणि इथून येऊन खरेदी करावी. जे असोसिएट आहेत त्यांनी इथे येऊन खरेदी करून घेऊन जावं.
I am सीच्या या कार्याविषयी आपणाला जे आपण आयुर्वेदाचं काम करत आहात, तर या कामाविषयी आपणाला काय वाटतं आहे?
छान आहे. प्रत्येक प्रोडक्टचा रिझल्ट आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने याच्यामध्ये येऊन काम करावं आणि प्रत्येकाने घरगुती उपचारासाठी सुद्धा घ्यावे.
आपण आपण सर जे टार्गेट किंवा स्वप्न घेऊन काम करत आहात, तर ते त्यासाठी आपण कोणती पावलं उचललेली आहेत किंवा या आज नांदेड शाखेला जे भेट दिलेली आहे, तर याविषयी काय वाटतं आपल्याला?
आपलं चांगलं अचिव्हमेंट व्हावं, चेअरमन पद लवकरात लवकर घेणं व्हावं, एवढीच इच्छा आहे.
Thank you. आज आपण I am सीचे या ठिकाणी नांदेड जिल्हा डिस्ट्रीब्युटर असणारे काय सर
अ, हुकुमसिंह गहलोत.
हुकुम सिंग गहलोत यांच्याशी आपण चर्चा करूया. सर, आपको ये जो शॉपी आप अ, लोगों को बता रहे हैं, आप अ, सगळ्यांना सांगत आहात, तर ते कसं वाटतं आपल्याला या कामाविषयी किंवा त्यांना काय सांगाल, आपण काय संदेश देताल?
हो, मराठीत जमेल सर, मराठीत जमेल. बरं. खरं म्हणजे जे आपल्या भारत देशाचं विशेष, आपल्या हिंदुस्थान, आपल्या भारत देशाचं विशेष म्हणजे वैद्य, हे आपल्या पूर्ण जग हे ओळखते वैद्य वैद्यामुळे. म्हणजे आपल्या भारत देशात ज्या वस्तू भेटतात, जे जे खनिज जे भेटते वैद्य वैद्यप्रमाणे ज्या गोष्टी भेटतात ते कोण्या कोण्याही देशात भेटत नाहीत. खरंच I am सीनं त्या त्या गोष्टीचं खोज करून आपल्याला I am सीचे प्रोडक्ट तयार केले. त्यासाठी विशेष म्हणून सर्व टीमचं आणि विशेष आपल्या ज्या सिनियर्स आहेत त्यांचं अभिनंदन. आणि खरंच आपल्याला काहीतरी I am सीमुळे भेटतो आहे, हे आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. मला इथं काम करून गे पाच वर्ष झाले, पण जेव्हा गिऱ्हाईक येतात आणि समाधानकारक बोलतात की आम्हाला इथून पैसा नको, थोडं महाग असले तरी वे वस्तू चालेल, पण आम्हाला इथं समाधान भेटतो आहे, प्रोड प्रोडक्टचं रिझल्ट भेटतो आहे, हे आम्हाला सर्वात छान लागतं आहे आणि ती खूप आपल्या शॉपसाठी गर्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं आणि गिऱ्हाईक हे समाधानकारक परत जातात.
सर, आमची जर आमच्या टीममधला कोणताही जर व्यक्ती आलात तर त्याला तुमचं सहकार्य असंच राहील का?
हो हो, शंभर टक्के. पण मी इथं कामाला आहे सर.
हां,
खरं म्हणजे तर म्हणजे होईल तेवढं सहकार्य करू शकतो, पण इथं मी कामाला आहे आणि सुद्धा मी ते काम करत करत आता सध्या सुपरस्टार आहे.
ओके,
चांगल्या प्रकारे मीटिंग किंवा डेमो देऊ शकतो, परंतु काही माझ्या अडचणी आहेत त्यासाठी मी थोडंसं म्हणजे बंधनकारक आहे मला थोडं गोष्टी.
छान सर, छान सर. अशा पद्धतीनेच आम्हाला सहकार्य करत राहा. आम्हीही वारंवार आपल्या शॉपीला भेट देऊ. Thank you. Good I M C. आज आपण पाहत आहात की किती छान पद्धतीनं त्यांनीसुद्धा आपलं काम सांभाळलेलं आहे. तर सर्वांना माझा एकच संदेश आहे की आपण सर्वजण ऑल भारतामध्ये कुठेही असलं तरी ते स्वतःचं शॉप समजून याच्यामध्ये काम करूया. Thank you. Good I M C.